काही कुटुंबामध्ये ऑलरेडी गुणसूत्रीय दृष्ट्या दोषयुक्त बाळ पहिलं बाळ असतं. फॉर एक्झाम्पल, बाळाला मेंटल रिटार्डेशन असेल किंवा बाळाला काही बर्थ डिफेक्ट असेल किंवा बाळाला स्पास्टिसिटी असेल आणि ते निदान एका गुणसूत्रीय आजाराचं लक्षण असतं, गुणसूत्रीय आजाराशी निगडीत केलेलं असतं. जर तुम्ही त्या बाळाचे गुणसूत्रीय सगळे तपास केले असतील, त्याला मायक्रो ॲरे म्हणतात किंवा NGS testing किंवा फुल एक्झॉम अनालिसिस म्हणतात, आणि त्या रिपोर्टमध्ये तुमच्या जेनेटिस्टने किंवा बाळाच्या डॉक्टरने सांगितलं की हा गुणसूत्राच्या दोषामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे, तर तुम्ही तुमच्या आईबाबांमध्ये हा दोष आहे का बघू शकता आणि नक्की पुढचं बाळ चांगलं होण्याकरता IVFचा वापर करू शकता. त्यामध्ये आम्ही काय करतो, या तंत्रज्ञानाला PGTM म्हणजे pre implantation genetic testing for monogenic disorders असं म्हटलं जातं. या तंत्रज्ञानामध्ये जे बाळ पहिलं असतं त्याला प्रॉब्लेम्स आहेत, त्याचं रक्त आधी गुणसूत्रीय दृष्ट्या सगळं तपासलं जातं. मग तो जो गुणसूत्रीय प्रॉब्लेम आहे त्याच्या आईबाबामध्ये आहे का बघण्याकरता आईबाबांचं रक्त तपासलं जातं. या तिन्ही गोष्टीमुळे आम्ही पॉइंट आउट करू शकतो की कुठल्या जेनेटिक इश्यूमुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. मग त्याचा आम्ही एक जेनेटिक प्रोब तयार करतो, ते जेनेटिक लॅबोरेटरीज आमच्याशी कन्सल्ट करून करतात. मग आपण IVF करू शकतो. IVF मध्ये त्याचे जे गर्भ तयार होतात त्या गर्भ 5 दिवस म्हणून जायचे, त्याला ब्लास्टोसिस्ट म्हणतात, आणि त्याचे ट्रोफोएक्टोडर्म म्हणजे बाहेरच्या पेशी थोड्या काढल्या जातात. त्या बाहेरच्या पेशीमध्ये बाळ होत नसतं, बाळ हे आतल्या पेशीमध्ये इनर सेल मास म्हणून होत असतं, तर त्याला आम्ही धक्का लावतच नाही या बायोप्सीमध्ये. आणि ह्या बायोप्सीच्या पेशीमध्ये ते आजाराचे गुणसूत्र आढळतात का हे तपासलं जातं. हा रिपोर्ट जर निगेटिव्ह आला म्हणजे ती गुणसूत्र नसेल, ह्याचा अर्थ हा जो गर्भ आहे हा गर्भ जर आम्ही गर्भाशयात सोडला तर आधीच्या बाळासारखा गुणसूत्रीय दोष होणार नाही याची नक्की गॅरंटी असते. त्यामुळे जर तुम्हाला पहिल्या बाळाला काही इश्यू असेल आणि तो गुणसूत्री असेल तर पुढचं बाळ चांगलं होण्याकरता नक्की सुनंदा IVFच्या क्लिनिकला भेट द्या किंवा एक व्हिडिओ कन्सल्टेशन करा. I am sure आम्ही तुम्हाला नीट मदत करून त्यातून मार्ग काढून देऊ शकतो. Thank you.